जिंतूर तालुक्यातील मांडवा गावामधून दोन शालेय विद्यार्थी गायब झाल्याची घटना घडली असून या घटनेमुळे गाव आणि परिसरामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. गावातील कृष्णा गायकवाड आणि जीवन लिंबाळकर ही दोन मुले संध्याकाळी 4 वाजल्यापासून गायब झाली आहेत. त्यांची सर्वत्र शोधाशोध देखील केली, परंतु ते आढळून न आल्यामुळे जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद करण्यात आली आहे. दोन्हीही मुलं 14 ते 15 वयोगटातील असून अशा प्रकारे गायब झाल्यामुळे गाव आणि परिसर भीती पसरली आहे. समाज माध्यमावर देखील त्यांचा शोध घेण्यासाठी प्रयत्न केला जात असून या मुलांचे फोटो सर्वत्र पाठवले जात आहेत. कुठे आढळून आल्यानंतर संपर्क करायचं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
मधुकर श्रीरंग गायकवाड, मांडवा येथील माझा मुलगा कृष्णा मधुकर गायकवाड व त्यांचा मित्र जीवन अंबादास लिंबाळकर हे दिनांक 15पासून 15 दिनांक 15 11 वाजून 22 मिनिटाला घरातून न सांगता निघून गेले आहेत. तरी त्यांचा बऱ्याच शोध करून ते सापडलेले नाहीत. जरी कोणाला सापडल्यास जिंतूर तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, ही नम्र विनंती.
गायकवाड जीवन बरोबर मित्राबरोबर खेळायला गेला तसा वापस आलाच नाही. पोलीसवाल्यांना कोशिश करा की तेवढा आमचा मुलगा आणून द्यावा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.